महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये मोठी उलाढाल. जत जि.सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून लाखो रुपयेची उलाढाल झालेली आहे. यात्रेचा आजचा चौथा दिवस आहे. आज चौथ्या दिवशी लाखो भाविकांनी दर्शन घेतले. यात्रेमध्ये विविध व्यावसायिकांची मोठी उलाढाल होत आहे. TV1 मराठीने घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
नमस्कार, मी इजाज लियाकत काजी, राहणार पंढरपूर. मी पंढरपूरचा एक व्यापारी आहे. माझं दुकान आहे मेवा मिठाईचं. मी आमच्या आजोबाच्या काळापासून धंदे इथं आमचे चालू चालू आहेत. माझी ही चौथी पिढी आहे आमची ह्या व्यवसायाची. आता इथं आता आलो मी इथं कमीत कमी 8 दिवस झाले. यात्रा मोठी भरलेली आहे. त्यासाठी प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे ह्या गोष्टीवर. माणसांची राहण्याची सोय, मुक्कामाची सोय, जेवणाची सोय, शौचालय हे व्यवस्थित पाहिजे. मुक्कामाला म्हणजे ही जागा म्हणजे पब्लिकला मुक्कामाला जागा नाही आहे. एक तर इथे यात्रेमध्ये चोरांची भीती जास्त आहे, त्यामुळे पब्लिक थांबत नाही. इथून येणारे पब्लिक म्हणजे सातारा, कोल्हापूर, सांगली भाग, मुंबई भाग, सगळं स्टँडर्ड पब्लिक येतो इथं या यात्रेमध्ये. त्यांची काही व्यवस्था इथं होत नाही आहे.
तुमचं मिठाईचं दुकान आहे?
हो, मिठाई दुकान आहे.
सर्वात चांगला आयटम कुठलं करताय?
हे सगळं चांगलं आयटम आहे बघा. इथं फरसाण आहे, शेवरवडी, चिवडा सगळं मिक्स आहे इथं. हे आपलं हिरा बेसनपासून बनवतो आम्ही, हिरा बेसन.
तुम्ही जिलेबी आणि गुलाबजामुन का करताय?
नाही, आम्ही बनवत नाही. हे मोठे व्यापारी बनवतात सगळे. आम्ही छोटे व्यापारी आहेत, आम्ही फक्त हे विकतो. मोठे व्यापारी आहेत ते लाडू, पेढे, जिलेबी, जामुन हे विकतात.
प्रसाद म्हणून विकताय जास्त?
हो, प्रसाद म्हणून.
मी गेल्या 18 वर्षापासून इथे येतोय जतमध्ये.
हां, गाव?
पंढरपूर आहे.
नाव?
राजू पिरजादे.
किती लोक आहेत पंढरपूरचे टोटल?
पंढरपूरचे कुंकूचे व्यापारी कमीत कमी 30-40 दुकान आहेत.
बरं, कसा व्यापार कसा आहे?
व्यापार सर्वसाधारण आहे. असं गेल्या वर्षीसारखं काय नाही आहे. व्यापार सर्वसाधारण झाला.
यावेळी पाऊसमान चांगला आहे, पण व्यापार व्हायला पाहिजे चांगला.
पाऊसमान चांगला असून व्यापारात जरा थोडीशी मंदी आली ना.
हां हां हां
व्यापार म्हणा तसा मनासारखं काय झालेलं नाही.
बरं, आता सध्या आधुनिक युग सुरू आहे, त्यामुळे अनेक महिला आता टिकली लावालेत, कुंकू लावायचं प्रमाण कमी आहे.
त्यामुळे तुमच्या धंद्यावर परिणाम झाला असं वाटतं काय?
कसं आहे माहिती आहे का, महिलांनी जर कपाळाला टिकली लावली तर देवाला कुंकूच लावावं लागते ना.
हां, नाही, महिलांचं कुंकू लावायचं प्रमाण कमी झालं ना?
50% कमी झालेलं आहे.
हां, त्यामुळे तुम्हाला त्याचा फटका बसला.
फटका बसलेलाच आहे.
हां,
फटका तर 100% निश्चितपणे बसलेला आहे, हे मानावंच लागेल, मान्यच करावं लागेल.
पण जास्तीत जास्त आता तुम्ही हे आयटम घेण्यासाठी काय उपाययोजना आहे तुमच्याकडे आता?
उपाययोजना आता कसं आहे, ताय माय काकू काय तर म्हणून पदरात घालावं लागते त्यांच्या. शेवटी पोट आहे ना, व्यवसाय ह्याच्यावर आमचं सगळं चालतंय.
बरं.
हॅलो, नमस्कार. राजश्री शुभम पवार. मी ॲक्च्युली आहे जतची, राहते आता सध्या मिरजेला. 30-40 वर्ष झाले मी इकडे जत्रेला येते. जत्रा एकदम फर्स्ट क्लास होते, अशीच व्हावी आणि जरा सुविधा होऊन लोकांची सोय करून होण्यात यावी. जेवण पाणी लोकांना व्यवस्थित वेळेवर इथं मिळायला पाहिजे, जेणेकरून पाण्याची सोय, जेवणाची सोय होणं पाहिजे. अजून फारसं यात बदल होणं गरजेचं आहे. प्रॉपर मी जतचे असल्यामुळं मी कळकळून मी तुम्हाला विनंती करून सांगते की अशीच पुढं असं होत चालल्यामध्ये प्रगती वाढेल आणि अशी यात्रा छान भरते. यात्रेचा पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जत गावाचं नाव फेमस झालेलं आहे. असंच पुढच्या वाटचालीला मी आशीर्वाद देऊन आणि सगळ्या भावी भक्तांना यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.